हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी दर गुरुवारी स्वामींचा अभिषेक व स्वामींची पूजा तसंच देवाची पूजा सर्व काही कसं करते आणि गुरुवारी माझं पूर्ण पूजेचं रुटीन कसं असतं व मी कशा पद्धतीने पूजा करते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी सकाळी लवकर उठून पूर्ण घर स्वच्छ करते, तसंच बाहेरचं झाडून पुसून घेते आणि नंतर उंबरठा पण स्वच्छ झाडून पुसून घेते. बाहेरची आतली अशी सर्व स्वच्छता तर आपण दररोजच करत असतो, पण गुरुवारी विशेष काय तर ते म्हणजे आजच्या दिवशी मी सुंदर असं उंबरठ्यावर हळदीचं लेपन करते. असं म्हटलं जातं की हळदीच्या लेपनाने सारवण केल्याने घरामध्ये कुठलेही किडे मुंग्या वगैरे येत नाहीत, कारण हळदीमध्ये बरेचसे आयुर्वेदिक गुण असतात आणि याने पॉझिटिव्हिटी पण भरपूर येते. त्यामुळे दररोज आपण आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं पाहिजे, पण दररोज करणं शक्य नाही, कारण बरेच कामाची धावपळ असते, जॉब करणाऱ्यालाही होत नाही, म्हणून मलाही दररोज करणे होत नाही. म्हणून मी सण असेल तेव्हा आणि दर गुरुवारी असं छान हळदीचं लेपन माझ्या उंबरठ्यावर करते. हळदीचं लेपन सुंदर असं करून झालं की आपण थोडंसं कुंकू प्लेटमध्ये कालवून दोन्ही साईडला कुंकवाने छान असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आपल्या दरवाजामध्ये स्वस्तिक आपण नक्कीच काढावा. तुम्ही पाहिलं असेल, कुठलंही शुभ कार्य करायचं म्हटलं की आपण गाडीवर वगैरे स्वस्तिक काढतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या दरवाजामध्येही स्वस्तिक काढावा, शुभ मानले जाते. अशा प्रकारे मी दोन्ही साईडनी स्वस्तिक छान असा काढून घेतला आणि आपले लेपन आता थोडेफार हडकून झाले की आपण त्यावर छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. दारामध्ये आपण दररोज रांगोळी काढली पाहिजे, छोटी का असेना पण दारात रांगोळी काढल्यावर अतिशय प्रसन्न फील होतं. तर अशा प्रकारे मीही दररोज माझ्या दारामध्ये छोटी का होईना पण रांगोळ काढते, पण आज गुरुवार असल्यामुळे मी हळदीचे लेपन करून त्यावर छान अशी छोटीशी रांगोळ काढून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आणि अगदी 5 मिनिटाचं काम असतं, पण तेही आपल्याला नको असं वाटतं. आपण आपलं दार व आपला उंबरठा नेहमी स्वच्छ आणि डेकोरेटिव्ह ठेवला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात कोणी येणारं किंवा आपल्यालाही उंबरठा आणि आपलं दार पाहिल्यावर पॉझिटिव्ह आणि फ्रेश फील झालं पाहिजे. असं मानलं जातं की मेन डोअरमधूनच आपल्या घरात लक्ष्मी येते. जर आपलं डोअरच प्रसन्न नसेल तर आपल्या घरात कशी लक्ष्मी येणार? त्यामुळे सगळ्यांनी आपलं डोअर डेकोरेटिव्ह आणि सुंदर ठेवलं पाहिजे.
तर अशा प्रकारे माझी सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे. आता रांगोळीमध्ये छोटे छोटे कुंकवाचे टिपके देऊन घेऊयात. तर अतिशय एक 5 ते 10 मिनिटं, 10 मिनिटंसुद्धा नाही लागत दररोज, कारण रांगोळी छोटी असते. एक 10 मिनिटाचं काम करण्यासाठी आपण किती विचार करत असतो. आता आपण दोन्ही साईडनी हळदी कुंकूम वाहून त्यावर एक एक फूल ठेवून घेऊयात आणि साईडनी एक छोटी छोटी रांगोळी काढून घेऊयात. मी माझ्या दाराची दररोज दोन्ही साईडनी पूजा करते. असं मानलं जातं की दरवाजामध्ये लक्ष्मी वास करत असते, त्यामुळे दोन्ही साईडला मी दररोज अशा पद्धतीने दारात फुलं ठेवून घेते. तर तुम्ही पाहू शकतात काहीसं असं आहे माझं मेन डोर आणि उंबरठा. मला माझं डोर अगदी डेकोरेटिव्ह ठेवायला खूप आवडतं. तर आता बाहेरची सर्व क्लिनिंग आणि रांगोळी वगैरे झाल्यानंतर आता मी देवाची पूजा करून घेतली आणि नंतर मग आता अगोदर पाण्याने आणि नंतर पंचामृताने स्वामींचा अभिषेक करायला घेतला. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो की पंचामृत कसं बनवायचं. मी अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की पंचामृत कसं बनवायचं. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पंचामृत बनवू शकतात, पण जसं मला येतं आणि नेहमी मी जसं बनवते त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. तर पंचामृत बनवण्यासाठी आपण घेऊयात दही, दूध, तूप, साखर आणि मध. एवढ्या 5 साहित्यामध्ये आपण पंचामृत बनवायचा आहे आणि छान असा स्वामींना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. दररोज तर मी नाही करत, पण प्रत्येक गुरुवारी मी स्वामींचा अगोदर पाण्याने आणि नंतर पंचामृताने सुंदर असा अभिषेक करून घेते. मला खूप जास्त प्रसन्न वाटतं. तर अशा प्रकारे मी स्वामींचा अभिषेक केला आणि मूर्तीला पूर्ण स्वच्छ क्लीन करून व कोरडा करून त्याच ठिकाणी त्यांना स्थानापन्न करून घेते. तर अशा प्रकारे इतकं सोपं असतं, आपल्या मनाला पीस पण वाटते आणि खूप प्रसन्न पण वाटते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या मनात हवी तशी आपण दररोज पूजा केली पाहिजे. वेळ नाही आहे असं नाही आहे, बहाणे करण्यापेक्षा आपल्या मनात ज्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे किंवा काय करायचं आहे ते आपण केलं पाहिजे. आता आपण स्वामींना चंदन लावून घेऊया आणि नंतर मग हार घालून घेऊया. स्वामींना चंदनाचा गंध खूप आवडतो, त्यामुळे त्यांना चंदनाचा गंध लावला जातो. नंतर आपण त्यांना हार घालून घेऊया आणि छान असं पिवळं फूल असेल तर अगदी छान आणि नसेल तर कुठलंही एक फूल वाहून घ्यायचं. माझ्याकडे होतं म्हणून मी पिवळं फूल वाहून घेते.
आणि नंतर मग सर्व देवांना फुले वाहून नमस्कार करून घेते. तर अशा प्रकारे माझी दररोजची पूजा ही एवढीच सुंदर आणि शांत असते. पण गुरुवारी मेन म्हणजे स्वामींचा अभिषेक, उंबरठ्याचं लेपन, एवढ्या दोन गोष्टी मी गुरुवारी जास्त ॲड करते, नाहीतर दररोज माझी पूजा अशीच असते. नॉर्मलला मी ही इतक्याच हळू, सावकाश आणि सुंदर पूजा करते. तर अशी होती ही माझी पूजा आणि दररोजचीही माझी अशीच असती पूजा. तर कसे वाटले माझे देवघर आणि माझी देवपूजा तर कमेंट करून नक्की कळवा. पूजा आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपली पूजा वगैरे झालेली आहे. आता आपण एक छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे, जे की मी दररोजही काढते. शक्यतो मी वारानुसार रांगोळी काढते, जास्त काही मला शास्त्राचं वगैरे माहीत नाही, पण श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ, ब्रह्मांड नायक अशा छोट्या छोट्या रांगोळी मी नेहमीच माझ्या देवघरात काढत असते. जसं मला वेळ भेटेल त्यानुसार मी माझं देवघर तसंच बाकी गोष्टी डेकोरेट करतच असते. तर चला मग आता आपण एक छोटीशी आणि सुंदर अशी रांगोळी काढून घेऊयात. आपण हवं तर एक फूल पण काढू शकतो, पण देवघरात आणि देवघराच्या बाहेर रांगोळीला खूप अशी मान्यता आहे आणि बरेच जण म्हणतात की आपण आपल्या देवघरामध्ये दररोज एक फूल का होईना पण रांगोळ काढली पाहिजे. तसंच मी ही अगदी काही डेकोरेटिव्ह नाही आणि माझं जास्त काही कलाही नाही रांगोळीची, पण मी दररोज रांगोळ काढते. रांगोळ काढून झाली की छान असा दिवा लावते, पूर्ण घरात व देवांना धूप देते आणि नंतर मग लावून झाल्याच्या नंतर मी एक स्वामींचं एक माळ 108 वेळा जप करते आणि गुरुचरित्राचं पारायण वाचते. सगळ्यांचं असं म्हणणं असतं की 9 वेळा जप करावा किंवा एक वेळा करावा, तर एक वेळा मी करते, 9 वेळा तर सध्या होत नाही. तर अशा पद्धतीने असती माझी गुरुवारची पूजा. तर मग कशी वाटली माझी पूजा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी आपण भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत व तुम्हाला आणखी असे क्रिएटिव्ह, डेकोरेटिव्स आणि पूजेचे व्हिडिओ हवे असतील तर मी माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओज पाहून तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह फिलिंग्स येतील किंवा पॉझिटिव्हिटी वाढेल आणि तुम्हालाही पूजा करायला नक्कीच मोटिवेट होताल किंवा अजून काही डेकोरेटिव्ह हवे असतील तर त्यालाही तुम्हाला मदत होईल. तर पुन्हा भेटूया आणखी नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.